मध्ये तुम्ही इथे स्पंज तुम्हाला इथे समजत असेल, ते स्पंजवाली ब्रा तुम्हाला इथे मिळते आणि तुम्ही फिनिशिंग याची पाहत आहे ते एकदम प्रॉपर फिनिशिंग करण्यात आलेली आहे. इथूनही स्ट्रेचेबल वस्तू आहे. खूपच अट्रॅक्टिव्ह कलर चार्ट आहे, रेड आणि त्याच्या सेम टू सेम हे पहा, काही अशा प्रकारे दोघांचा सेट इथे रेडी करण्यात आलेला आहे. आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे लेडीज अंडरगार्मेंट्समध्ये आमच्याजवळ काही अपडेटेड कलेक्शन आहे, त्याचे काही रँडम डिझाईन्स. तर पहिल्यात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज मी ते काउंटर आहे ते लेडीज अंडरगार्मेंट्सचं. जसं तुम्ही हे सगळे सॅम्पल्स इथे पाहाल तर हे जे पूर्ण काउंटर आहे लेडीज अंडरगार्मेंट्सचं आहे, ते अशा प्रकारे सामान लावून ठेवण्यात आलेलं आहे. जेव्हा तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येतात तर काही अशा प्रकारे या काउंटरमधून तुम्हाला इथे सामान दाखवला जातो. बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला मिळत असतं आणि त्यातूनही काही मी रँडम सॅम्पल्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला आपण जाऊया आपल्या डिझाईन्सकडे, आपली जी व्हरायटी आहे त्याकडे. तर पाहूया सगळ्यात पहिलं सॅम्पल कोणतं इथे मिळतंय. तर ते म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आम्ही इथे ॲज अ होलसेलर सेल करतो. म्हणजे जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तेव्हा तुम्ही आमच्याशी जोडू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस चालू करू शकतात. तुम्हाला B2B म्हणजे बिझनेस टू बिझनेस आमच्याशी जुळता येतं. B2C तुम्ही जेव्हा आमच्याजवळून घेऊन जातात तेव्हा तुम्ही B2C business करत असतात आणि आम्ही जे तुम्हाला देतो B2B. तर हा एक डिफरन्स होता B2B आणि B2Cमध्ये. आता चला तुम्हाला सेट वाईज जर इथे वस्तू मिळत आहेत तर तुम्ही पाहत आहेत 6चा इथे सेट देण्यात आलेले आहे. तर 6चे 6 कलर्स तुम्ही इथे पाहाल, 6चे 6 कलर्स इथे वेगळे आहेत आणि त्याचे जे डिझाईन्स आहेत तेही तुम्हाला दाखवून देते. तर तुम्ही इथे ही ब्रा इथे पाहत आहेत, तर तुम्हाला यामध्ये वेगवेगळ्या सायझेसही मिळत असतात. आणि हे पहा, स्ट्रेचेबल वस्तू आहे. पर्टिक्युलर जर मी याची गोष्ट करू तर ही तुम्हाला 30 साईजची देण्यात आलेली आहे. तुम्ही याच्या स्टिकरवर इथे देण्यात आलेला आहे, तर साईज 30 इथे देण्यात आलेली आहे. तर 30 नंबरची साईज आहे. तुम्हाला 26, 28, 30, त्यानंतर तुम्हाला 40, 42 पर्यंतची साईज मिळते. जर तुम्हाला पर्टिक्युलर तुमची साईज हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि त्या साईजेसच्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतील. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट काय इथे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि ते म्हणजे नेक्स्ट जी ब्रा मी तुम्हाला इथे दाखवत आहे रेंजची जर मी इथे गोष्ट करू तर आमच्या इथे 21 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे ब्रामध्ये. आता तुम्हाला असं वाटत असेल की मॅम पर्टिक्युलर प्रोडक्टची प्राईस का नाही सांगत, कारण की तुम्हाला असं वाटतं की ऑनलाईन तुम्हाला ऑर्डर करायला सोपं पडेल. पण हो, सोपं तर पडेल तुम्हाला, पण जर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्राईस सांगेल तर हे जरुरी नाही आहे की तुम्हीच हा व्हिडिओ पाहताय. तुमच्यासोबत जर तुमचे कस्टमर हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना तुमची प्राईस, होलसेल प्राईस कळेल की तुम्ही एवढ्याला ही वस्तू घेतलेली आहे, त्यामध्ये तुम्ही एवढी मार्जिन ॲड करून पुढे विकत आहेत. तर ही वस्तू तुम्हाला तुमची बिझनेस ग्रो करण्यामध्ये प्रॉब्लेम देत असते. म्हणून जर तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्ही घरून तुमचा बिझनेस चालू करू इच्छित आहात तर लेडीज अंडरगार्मेंट्स किंवा नाईटीज, ब्लाऊज, पेटीकोट अशा सगळ्या वस्तू ज्या आहेत घरच्या घरी ठेवल्यानंतरही तुम्ही याचा बिझनेस सुरू करू शकतात, कारण की ऑल टाईम डिमांडमध्ये या वस्तू असतात. तर पर्टिक्युलर हे पहा, फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे आणि तुम्ही इथे पाहतायत सायझेसमध्येही तुम्हाला वेगवेगळे सायझेस मिळतात आणि स्टिचिंगही छान देण्यात आलेली आहे, फिनिशिंगही यामध्ये एकदम छान ठेवण्यात आलेली आहे. पाहूया कलर किती मिळतात. तर तुम्ही इथे पाहत आहेत डिफरंट कलर तुम्हाला इथे मिळत असतात. हे पहा, याच्याने तुम्हाला कलरचा आयडिया येत असेल तर डिफरंट कलर चार्ट मिळतो, 6चा किंवा 12चा किंवा 4चा, डिपेंड करतो कोणत्या प्रकारचा कॅटलॉग तुम्ही यामध्ये घेतायत. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया कोणती वस्तू नेक्स्ट इथे मिळते. तर नेक्स्ट जी ब्रा आपण इथे पाहतोय ही याची डिमांड जास्त असते आणि याची मार्जिन खूप जास्त असते, कारण की यामध्ये तुम्ही इथे स्पंज तुम्हाला इथे समजत असेल ते स्पंजवाली ब्रा तुम्हाला इथे मिळते आणि तुम्ही फिनिशिंग याची पाहत आहे ते एकदम प्रॉपर फिनिशिंग करण्यात आलेली आहे. इथूनही स्ट्रेचेबल वस्तू आहे, कपडा A1 क्वालिटीचा वापरण्यात आलेला आहे आणि पर्टिक्युलर याचा 3चा सेट मिळतोय. तर तिघं कलर तुम्ही इथे पहा, तिघं कलर वेगळे देण्यात आलेले आहेत. ब्रामध्ये तर खूप सगळी व्हेरायटी आहे, only bra, bra panty, only panty किंवा इनर, स्लीव्ह, प्रिंटेड ब्रा किंवा प्लेन ब्रा अशा खूप सगळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत. तर चला पाहूया पर्टिक्युलर याच्याविषयी काय आहे. तर ही आहे प्रिंटेड ब्रा इथे. तर हे पहा, छान अशी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, फ्लावर प्रिंटिंग आहे आणि कलर चार्ट ही याचे खूप ब्युटिफुल ठेवण्यात आलेले आहे. हे पहा, काही अशा प्रकारचा कलर चार्ट याचा मेंटेन करण्यात आलेला आहे. हे पहा, तर खूप अट्रॅक्टिव्ह कलर आहे. कलर चार्ट नंतर क्वालिटी कपड्याची खूप छान आहे. पण व्हिडिओजमध्ये कोणत्याही वस्तूची प्राइस तुम्हाला सांगता येत नाही, पण जर तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यासाठी जे स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत तिथे Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं किंवा तुम्हाला इथे यायचं आहे अजमेरा फॅशन Surat मध्ये तर कशा प्रकारे तुम्ही येऊ शकतात आणि जेही तुमच्या मनात प्रश्न असतील, क्युरियोसिटी असेल, सगळी तिथे क्लिअर केली जाईल. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट जी डिझाईन आहे ती.
तर ही पहा, या पर्टिक्युलर जी डिझाईन आहे याच्यामध्ये कॉमन कलर जो आहे ना ग्रे ठेवण्यात आलेला आहे आणि त्याची जी तुम्हाला आउटर लाईनचा कलर दिसतोय ना तो दरेकमध्ये वेगळा ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, याची आउटर लाईनचा कलर जो आहे ना तो दरेकमध्ये वेगळा ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, याचा कलर आउटर लाईनचा कलर वेगळा आहे आणि याचा आउटर लाईनचा कलर वेगळा आहे. तर तुम्हाला आयडिया येत असेल तर कॉमन कलर सोबत तुम्हाला याच्यातही व्हेरायटी ठेवण्यात आलेली आहे. सायझेस यामध्ये वेगळ्या मिळतील, कपडा खूप चांगला ठेवण्यात आलेला आहे, पूर्णपणे कम्फर्टेबल कपडा आहे आणि होलसेल रेट म्हणजे तुम्ही त्यामध्ये चांगली अशी मार्जिन ॲड करू शकतात ही तुम्हाला मिळते. आणि आम्ही सरळ मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे की आम्ही या वस्तू पहिले बनवतो आणि सरळ तुम्हाला होलसेलमध्ये प्रोव्हाइड करतो. तर जरुरी नाही आहे तुम्हाला 1000 2000 किंवा बल्क पीसेस घ्यावे लागतील. तुम्ही एक लहानशी अमाऊंट म्हणजे एक सेट घेऊन चल, म्हणजे या पर्टिक्युलर सेटमध्ये 6 पीसेस आहेत तर 6 पीसेस घेऊन किंवा 6ची तुम्ही अलग अलग सेट घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस नवीन स्टार्ट करू शकता, जेणेकरून तुमच्याजवळ एक स्टार्टअपसाठीच्या वस्तू ज्या आहेत कमीत कमी तुम्हाला आयडिया येईल की तुमचे कस्टमर कशा प्रकारची वस्तू मागतायत, या वस्तूमध्ये तुम्ही किती मार्जिन ॲड करू शकतात, बाजारात किती मार्जिन आहे, तुम्ही किती घेतायत, कस्टमरला कसं तुमच्यापर्यंत आणायचं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना बिझनेससाठी खूप इम्पॉर्टंट असतात आणि तुम्ही याच्यावर काम करून तुमचा बिझनेस पुढे ग्रो करू शकता. तर मित्रांनो, आपण ब्राचे सेट तर खूप पाहिले, चला आपण जाऊया थोडा ब्रा आणि पॅन्टीचा जो सेट असतो त्याचीही मार्केटमध्ये खूप डिमांड असते, कस्टमर ह्या वस्तूचीही डिमांड खूप करत असतात. तर ही ती वस्तू आहे, पहा दोघांचा कलर तुम्ही पहा, सेम कलर ठेवण्यात आलेला आहे आणि जी ब्रा आहे तीही तुम्ही इथे पाहत आहेत. हे पहा, काही अशा प्रकारे इथे फिनिशिंगही पूर्णपणे करण्यात आलेली आहे आणि फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे. कपडा याचा खूप चांगला ठेवण्यात आलेला आहे. अलग अलग फॅब्रिकमध्ये वस्तू मिळत असतात आणि पॅन्टीमध्ये जर मी तुम्हाला इथे दाखवू तर मेन म्हणजे ना इथे डबल फॅब्रिक वापरण्यात आलेला आहे. एक मिनिट मी दाखवते. यामध्ये हे पहा, असे दोन वेगवेगळे फॅब्रिक इथे होतात, म्हणजे डबल कपडा तिथे लावण्यात आलेला आहे जेणेकरून कम्फर्ट इथे फील होतो. तर अशी चांगल्या प्रकारची फिनिशिंग तुम्हाला मिळते. आणि तुम्ही इथे कलर चार्ट पहा, जर 6चा सेट मिळतोय ना तर 6चे 6 कलर्स तुम्हाला इथे वेगळे मिळतात. हे पहा, हे 5 आणि हा एक 6वा, तर हे 6 कलर तुम्हाला इथे मिळतात. तर 6चे 6 वेगळे कलर आहेत, जेणेकरून तुम्ही छान अशी मार्जिनमध्ये कस्टमर वेगळे कलर चॉईस असल्यामुळे कस्टमर ही वस्तू ही चांगल्या प्रकारे मागत असतात आणि घेतही असतात. तर पाहू, ते तर होतं प्लेनमध्ये. आता जाऊया थोडा पुढे आणि ही वस्तू काय आहे, खूप अट्रॅक्टिव्ह दिसते आहे आणि पॅकिंग ही खूप छान करण्यात आलेली आहे. अरे वा, तर ही आहे सिल्क बेसवर ठेवण्यात आलेली आहे. सिल्क प्लस लायक्रा दोघांचा मिक्स करून इथे ही बनवण्यात आलेली आहे. फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे. चला पाहूया याची पॅन्टी. तर एकदम फॅन्सी पॅन्टी ठेवण्यात आलेली आहे. हे पहा, इथे नेट देण्यात आलेला आहे आणि हे पहा, ही पण स्ट्रेचेबल आहे. कपडा खूप एकदम मऊ असा कपडा आहे आणि इथे पहा, नेटची फिनिशिंग देण्यात आलेली आहे. इथे नेट दिसत आहे ना, ती नेटची फिनिशिंग देण्यात आलेली आहे आणि याचा कलर चार्टही खूप सुंदर आहे. हा पहा, खूपच अट्रॅक्टिव्ह कलर चार्ट आहे, रेड आणि त्याच्या सेम टू सेम हे पहा, काही अशा प्रकारे दोघांचा सेट इथे रेडी करण्यात आलेला आहे. आहे ना एकदम अट्रॅक्टिव्ह. आणि हा त्याचा तिसरा कलर चार्ट. तर ब्युटिफुल कलर चार्ट सोबत A1 क्वालिटीचा कपडा, कलर कपड्याची पूर्णपणे गॅरंटी तुम्हाला आमच्या इथे मिळत असते. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट वस्तू काय आपल्याला इथे मिळते. तर नेटमध्येही प्रकार ठेवण्यात आलेले आहे. आता पहिली जी नेट पाहिली ना ती सिंपल नेट होती आणि ही जी नेट मी दाखवत आहे तर ही लखनवी वर्कची नेट इथे ठेवण्यात आलेली आहे. हे पहा, यावर असं लखनवी डिझाईनची नेट बनवण्यात आलेली आहे. कपडा एकदम मऊ आहे आणि ओव्हरऑल याची चिकनकारी लुक ज्याला म्हणतो ना, लखनवी लुक म्हणतात, चिकनकारी लुक म्हणतात, त्याचा लुक यावर ठेवण्यात आलेला आहे. आणि अट्रॅक्टिव्ह पीस नंतर त्याची जी बॉटम जी आहे ना ती एकदम फॅन्सी ठेवण्यात आलेली आहे. हे पहा, असा डबल फॅब्रिक तुम्हाला इथे मिळतोय, डबल म्हणतात ना, खूप अट्रॅक्टिव्ह असा पीस आहे. कलर चार्ट ही खूप ब्युटिफुल ठेवण्यात आलेला आहे. पूर्णपणे कम्फर्टेबल वस्तू आहे आणि 100% मार्जिनेबल वस्तू आहे. तर चला जाऊया थोडं पुढे आणि जे मी नेक्स्ट दाखवत आहे ही वस्तू प्रिंटेड ठेवण्यात आलेली आहे. जी सर्वात पहिले पाहिली ती प्लेन होती, नंतर नेट बेसवर पाहिली, नंतर चिकनकारीवर पाहिली आणि आता जी आहे ती प्रिंटवर ठेवण्यात आलेली आहे. ही पहा किती छान अशी प्रिंट यावर करण्यात आलेली आहे, ब्युटिफुल अशी प्रिंट आहे. याच्यात ही फिनिशिंग चांगली आहे, कपडा एकदम सॉफ्ट इथे ठेवण्यात आलेला आहे. आणि याचा कलर चार्ट दाखवू तर हा पहा, काही अशा प्रकारचा याचाही कलर चार्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. याशिवाय तुम्हाला खूप सगळ्या वस्तू आमच्याकडे इथे ॲज अ होलसेलर मिळतात. आता मी दरवेळेस वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामध्ये तुम्हाला sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat आणि मेन्स वेअर, किड्स वेअर अशा खूप सगळ्या वस्तू रोज घेऊन येत असते. तर जर नवीन बिझनेस तुम्हाला चालू करायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुळू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस तुम्ही चालू करू शकता. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट जी डिझाईन आहे ती. तर तुम्ही पाहत आहेत फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे, कपडा खूप छान आहे, फिनिशिंग पूर्णपणे करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही याचा हुक इथे पाहत आहे तर हुक ही तुम्हाला इथे मिळत आहे, 3चा हुक देण्यात आलेला आहे. खूप छान असा पीस आहे, अट्रॅक्टिव्ह पीस आहे आणि याचा कलर चार्ट ही खूप छान मिळण्यात आहे. पाहू याचा कलर चार्ट कितीचा मिळतोय तुम्हाला. याचा 3चा कलर चार्ट देण्यात आलेला आहे. तर हे 3 कलर तुम्हाला इथे मिळत आहेत ना, एकदम अट्रॅक्टिव्ह कलर्स. हे पहा, हा आणि याचा तिसरा कलर हे पहा, हे 3 कलर तुम्हाला इथे मिळतात, एकदम अट्रॅक्टिव्हसा. हा एक कलर आहे, सेकंड हा आहे आणि थर्ड हा आहे. 6चा सेट मिळतो. 1-2 कलर रिपीट होतात, पण कस्टमर कधीतरी काय असतं की कस्टमर सेम कलर्समध्ये घेऊन जात असतात, वेगळ्या कलर्समध्ये घेऊन जात असतात. तर मित्रांनो, नेक्स्ट जी मी दाखवत आहे, पहिले जे आपण पाहिलेत ना ते नॉर्मल होते, नॉर्मल युजेससाठी, पण नेक्स्ट जी मी दाखवत आहे ती तुम्हाला ओव्हर साईजमध्ये किंवा आपण फ्री साईज इथे म्हणू शकतो. तर फ्री साईजची वस्तू आहे, फुल स्ट्रेचेबल आहे. त्याशिवाय मदर ब्रा ज्याला म्हणतात ना, त्या मदर ब्राही तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. फिडिंगच्या ब्रा ज्याला म्हणतात त्या फिडिंगच्याही मिळत असतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. तुम्हाला कमेंटद्वारे कोणताही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही तिथे विचारू शकता. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच, मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.